ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
तब्बल 4 दशकांपासून सुरू असलेल्या मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाचे स्वप्न साकार होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळे कोल्हापूरसह 6 जिल्ह्यांनी दिलेला लढा न्यायाच्या अखेरच्या आणि निर्णायक टप्प्यात पोहोचला आहे. कोल्हापूर सर्किट बेंचबाबत 16 जुलै रोजी मुंबईत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच कोल्हापुरात होण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहेत. कोल्हापुरात सर्किट बेंच स्थापन करण्यासाठी सरकार सकारात्मक असल्यानं या प्रक्रियेला वेग आला आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच असण्याची दीर्घकाळापासून मागणी आहे. मुंबईतील उच्च न्यायालयाच्या प्रमुख bar association Advocates Association of Western इंडियाने औपचारिक सूचना जारी केल्याने हा मुद्दा आता जोर धरू लागला आहे. सदस्यांना बैठकीला उपस्थित राहण्याचे आमंत्रण देण्यात आले आहे, असे परिपत्रकात म्हटलं आहे. या बैठकीचा प्राथमिक उद्देश विचारविनिमय करणे, चर्चा करणे आणि औपचारिक ठराव मंजूर करणे. सध्या मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर, औरंगाबाद आणि गोवा येथील खंडपीठाव्यतिरिक्त कोल्हापुरात निर्माण केले तर ते मुंबईतील प्रमुख खंडपीठाव्यतिरिक्त असेल. 16 जून 2025 रोजी छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या सत्कार समारंभात बोलताना भारताचे 52वे सरन्यायाधीश BR Gavai यांनी कोल्हापूर खंडपीठाच्या मागणीला पाठिंबा असल्याचं म्हटलं होतं. प्रत्येक कानाकोपऱ्यातील प्रत्येक नागरिकाला न्याय मिळाला पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले होते. जेव्हा जेव्हा मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठाची मागणी केली जाते तेव्हा मी त्याला पाठिंबा दिला आहे आणि औरंगाबाद खंडपीठाचे उदाहरण दिले आहे, असंही सरन्यायाधीश गवई म्हणाले आहेत.